नमस्कार मित्रांनो, भटकंती एक प्रवास या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रमोद लांडे तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलो आहोत लुंबिनी उद्यान येरवडा येथे. तर इथे माझ्या मुलीचा फोटो सेशन चालू आहे. खूप क्यूट अशी दिसतीये ती. खूप सुंदर असं गार्डन आहे. लुंबिनी या नावावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की गौतम बुद्धांच्या वरती इथे काही संकल्पना मांडलेली आपण पाहू शकतो. तर लेफ्ट साईडलाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा पुतळा आणि त्यांची माहिती दिलेली आहे. आणि जसं जसं आपण पुढे जाणार आहोत तर गौतम बुद्धांच्या जीवनावरती आधारित असे इथे स्टॅच्यू आणि संकल्पना दाखवलेल्या आहेत, ते आपण पाहणार आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या पासून थोडंसं पुढे गेल्यावर आपण डाव्या हाताला लगेच पाहू शकतो की तिथे झोपलेल्या अवस्थेमध्ये गौतम बुद्ध दिसतील आपल्याला. तर खूप चांगलं असं शिल्प तयार करण्यात आलेलं आहे. खूप चांगली अशी मूर्ती आहे आणि ती निद्रावस्थेमध्ये तुम्ही पाहू शकताय आराम करताना गौतम बुद्धांची. फोटो सेशनसाठी खूप चांगली अशी जागा आहे, तर तुम्ही इथे नक्कीच भेट द्या आणि फोटो सेशन करा. तुमच्या आठवणीसाठी खूप चांगलं असेल. थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर डाव्या हाताला बच्चे कंपनीसाठी खेळण्यासाठी झोके, सीसॉ, घसरगुंडी असे वेगवेगळ्या प्रकारचे खेळण्यांची सोय केलेली आहे. वाळू पण आहे टाकलेली, तिथे तुम्ही सँड आर्ट काढू शकताय, लहान मुलांना शिकवू शकताय आणि त्यांना एन्जॉय करण्यासाठी दाखवू शकताय. तिथेच जवळच अशोक चक्राची प्रतिमा काढण्यात आलेली आहे. खूप सुंदर अशी दिसतीये. पूर्ण निळ्या कलरमध्ये ग्रेनाइटमध्ये ती करण्यात आलेली आहे आणि त्याची माहिती सुद्धा दिलेली आहे तिथे. इथे लहान मुले खेळताना तुम्ही पाहू शकताय. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत इथं आलात तर बच्चे कंपनीला खूप खेळण्यासाठी जागा आहे, खूप एन्जॉय करतील ते. थोडंसं वीकेंडला तुम्ही इथे प्लॅन करा, खूप चांगलं असं वातावरण आहे, एन्जॉय होईल याची गॅरंटी. ते बा गौतम बुद्ध उभे असताना दिसतात ते तुम्हाला, ते संबोधन करतात ते. थोडंसं पुढे गेल्यानंतर अजून एक गौतम बुद्धांच्या जीवनावरती आधारित असं शिल्प लावण्यात आलेलं आहे, खूप सुंदर असं आहे.
थोडंसं पुढे गेल्यानंतर गौतम बुद्धांची अजून एक प्रतिमा आपल्याला दिसतीये. आत्मक्लेश करताना ती प्रतिमा आहे. आत्मक्लेश म्हणजे इथे जी माहिती लिहिण्यात आलेली आहे त्यामध्ये उपवास आपण धरू, तर उपवास उपवास ही करताना गौतम बुद्धांची प्रतिमा आपण प-, पाहू शकतो. त्याला आत्मक्लेश असं नाव आहे. थोडंसं पुढे गेल्यानंतर उजव्या हातालाच गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यां-, यांच्यासोबत असलेली एक प्रतिमा आपल्याला दिसेल. खूप सुंदर अशी प्रतिमा आहे आणि त्याची माहिती सुद्धा राईट साईडलाच ल-, लिहून ठेवलेली आहे, तिथे तुम्ही वाचू शकताय. धम्म चक्र प्रवर्तन असं त्याचं नाव आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून सांगेल, तुम्ही एकदा तरी इथे भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.